तुम्ही मनापासून याच्यात लक्ष घालून याचा तातडीनं तोडगा काढून शपथपत्र सगळ्या सोयऱ्यांचे घेऊन अगोदर चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्या, त्या आधारावर शपथपत्र घ्या सोयऱ्यांचे आणि दणादण सगळे मराठ्यांचं आहे त्या हक्काचं आरक्षण देऊन टाका. हे आमचं सरळ सरळ आज सरकारला, शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला म्हणणं आहे.
पाटील, तुमच्याकडे जे लोकप्रतिनिधी पाठवले जातात किंवा चर्चा करण्यासाठी जे शिष्टमंडळ येतं त्यांच्यासोबत संतुष्टजनक चर्चा होताना पाहायला मिळत नाहीये. वेळ काढूपणा आहे का? तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलाय की उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री लक्ष घालायला हवं, हे लोकप्रतिनिधी जे पाठवले जात आहेत ते त्या कॅपेबल नाहीयेत का?
आहेत, पण तेच चालू आहे. आणि ते कोणते नेते आहेत? ते आमच्या आंदोलनातले आहेत, आमच्या बरोबरचे आहेत. ते बिचारे मरमर करतायत. खरी मरमर ही उपोषण सोडायला आलेले ते सहा सात मंत्री कुठे आहेत? ते कुठे आहेत? त्यांची जबाबदारी फसवायला आलते का मराठ्याला? मग नुसते ते ते जे पाच सात जण आले होते ते मराठ्यांना फसवायला आलते का? हे जे येतात यांना वाटतं कुठंतरी मार्ग निघावा म्हणून येत आहेत. यांना आमचा दोषच नाहीये, यांना दोष देण्याचं काय कारण आहे? हे मध्ये मरमर करतायत, चला ह्या शब्दाने हे होईल, त्या शब्दाने ते होईल, त्यांनी हे होईल, हे मरमर करतायत. खरे ते कुठे गेले उपोषण सोडणारे सहा सात जण? तुम्हालाच वाटतंय राज्यातलं वातावरण चांगलं नाही राहिलं पाहिजे ते येणाऱ्या मंत्र्यांनाच. म्हणून सांगतो मी आज जाहीरपणानं मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो, याच्यामध्ये शिंदे साहेबानं आणि फडणवीस साहेबानं ताकदीनं आता लक्ष घालणं गरजेचं आहे आणि त्या दुसऱ्या पवार साहेबांना सुद्धा ताकदीने याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. कोणीही आता मागं न राहता याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला लक्ष घालण्याचं आव्हान करून तुम्ही घालणार नसाल मग मात्र आम्ही मुंबई सोडित नाहीत. आता
काल बच्चू कडू बोलताना म्हणाले की तुम्ही काम पूर्ण करत नाही तर मग आम्हाला इकडे पाठवता कशाला? म्हणजे वरील अधिकाऱ्यांना असो किंवा सरकारपर्यंत तो निरोप पोहोचवलाय, अपूर्ण कामं राहिले त्यामुळे तुमची ही कामं वाढतायत, डोकेदुखी वाढतीये. ही सोडवण्यासाठी तुम्ही वारंवार त्यांना विनंत्या करतायत, अधिकाऱ्यांना तुम्ही झापलं, मंगेश चिवटेंना देखील तुम्ही झापलं होतं कारण तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळत नाहीयेत. आता उद्याची तारीख जवळ आली आहे, मात्र संतुष्टजनक मार्ग निघतोय का?
नाही नाही, उद्याची तारीख फिक्सच आहे, तिच्यात काय बदल नाही, तिचा गैरसमज नाही करायचा. मुंबईला मराठे निघाले त्यात काय दुमत नाही. पण ते बच्चू भाऊ जे खवाळे ते का, त्याचं कारण पण तसंच आहे ना. त्या अधिकाऱ्यांना काय खवळतात? अरे नोंदी सापडायला असून दोन दोन तीन तीन महिने झाले तुम्ही पत्र देत नाही, मग ते बरोबर आहे त्यांचं, कशाला पाठवता मला? ते ते जे दोघं येतात ना, तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो त्यांच्याविषयी आमचं काय रुसवा नाही, हे राग. ते बिचारे सरकार लक्ष द्यायना असं म्हणूया थोडक्यात, म्हणून ते बिचारे पळतायत, मार्ग निघतोय का बघतायत. याच्यात खरं लक्ष आता शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांना देणं अत्यंत गरजेने गरजेचं आहे. फडणवीस साहेबांनी तर इतकं हे मनावर घेणं गरजेचं आहे आंदोलन आता, की खूप मनावर घेण्याचं गरजेचं आहे. आता हे सगळं फडणवीस साहेबावर येऊन टेकलेलं आहे.
हो, हे सगळा विषय आता फडणवीस साहेबांवर टेकलेला आहे. फडणवीस साहेबांनाच याच्यात रितसर मार्ग आता काढलाच पाहिजे. स्वतः त्यांनी पुढे होऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे, हे आमचं त्यांना सरळ सरळ आज म्हणणं आहे. त्यांनी जर पुढे होऊन नाही काढला शिंदे साहेबाला घेऊन तर आम्ही मात्र मुंबईला निघालो.
आश्वासन देणारे मंत्री आले नाही तुम्ही असं म्हणतायत की जाणून बुजून ते मंत्री येणं टाळताय असं तुम्हाला वाटतंय का? आणि
मग त्याचा अर्थ काय दुसरा? त्यांनी तर त्या महाजन साहेबांनी तर तीसच दिवस मागितले होते, चाळीस दिले. आता तर ते म्हणले होते तेवीस डिसेंबरला, आता तर मुंबईला याची गरजच नाही पडणार, त्याच्या आताच आरक्षण त्यांना कुठे येतं? जे उपोषण सोडायला आले ते मंत्री कुठे आहेत? त्यांना पुढं मराठ्यांची गरज नाही का? तुम्ही आता एकदा उपोषण सोडून गेलात, मराठ्यांना शब्द आश्वासन देऊन गेलात, मराठ्यांना फसवून गेलात, पुढं मराठ्याच्या तोंडावर यायचं नाही का तुम्हाला? आता लपून बसणार कुठपर्यंत तुम्ही? त्यामुळं याच्यामध्ये आता शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी अत्यंत ताकदीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि ते बी शांततेत, बाकीचं डोक्यात सुद्धा आणू नका, हा, बाकीचा अंतरवालीसारखा प्रयोग डोक्यात बी आणू नका फिरून. शांततेत तुम्हाला शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला याच्यात डोकं लावावं लागणार आहे, त्या पवार साहेबाला सुद्धा. तुम्ही आता तात्काळ पुढं व्हा.
उद्या उद्या जा, जायचं ठरलंय, काय काय तयारी कुठपर्यंत आली आहे?
काहीच नाही राहिलं, नुसतं बसायचं राहिलं गाडीत. आता उद्या सकाळी नऊ वाजता अंतरवालीतून निघणार म्हणजे निघणार. त्या वीस जानेवारीच्या मुंबईला जाण्याच्या बद्दलचा काहीही कोणाचा संभ्रम नाही आणि असण्याचं कारण नाही, कारण मराठ्यांच्या हिताचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय मागं नाही. चोपन्न लाख नोंदीच नाहीत तर त्या सगळ्या सोयऱ्या शब्दाचा काय उपयोग आहे? त्याच्यामुळं चोपन्न लाख याच्यात मराठ्यांचे गोरगरिबांचे लेकरं मोठे होणार आहेत. आणि चोपन्न लाख नोंदीच्या आधारावर परिवाराला दिल्याच्या नंतर त्या एकूण होणारा आकडा याच्यात मराठ्यांच्या लेकरा लेकरं मोठे होणार आहेत. आणि मग सगळ्या सोयऱ्यांचा प्रश्न येणार आहे. आधी सगळा सोयऱ्या आणला, त्या नोंदी का त्याच्या ठेवल्यात का? तुम्हाला घरी ठेवायच्या आहेत काय ते सरकारच्या? त्याच्यामुळं मुंबई फिक्स, त्याच्यात काय फरक नाही. उद्या सकाळी नऊ वाजता वीस जानेवारीला आम्ही मुंबईकडे निघालो. चला, धन्यवाद.
मग तुम्ही संभ्रम दूर केलेला आहे, मुंबईला जाण्यासाठीचा संभ्रम दूर केलेला आहे. उद्या समाजाला पुन्हा एकदा तुम्ही काय आव्हान करणार आहे आता?
समाजाला आव्हान काय ललच आहे, समाज तयारच आहे.
म्हणजे रूपरेषा उद्याची काय असणार आहे, कशी असणार आहे?
जे ठरलंय त्याच रूटनं त्याच मार्गानं मराठा समाज जाणार आहे. जिथं जिथं मुक्काम ठरले तिथं शंभर टक्के सगळे मुक्काम होणार आहेत. जिथं दुपारचे जेवण आहे तिथं दुपारचे होणार आहेत. फक्त सकाळी रात्री जे जेवणाचे ठिकाण आहेत सकाळचे सुद्धा जेवणाचं नाश्त्याचं तिथंच व्हावं हेही समाजाला सांगतो. आणि ज्या मार्गावरून आम्ही जातोय त्या मार्गावर जेवढे गावं येतात आणि त्याच्या आसपासच्या गावकऱ्यांना सगळ्यांना विनंती की तुम्ही छोटे छोटे मोठे छोटे मोठे जसे स्टॉल लावताय तसे जेवणाचे स्टॉल लावा. चालता चालता पोरं त्यातलं जेवण घेऊन खातील. पाण्याचे स्टॉल लावा, डॉक्टरांचं एखाद्या टीम असल्यास लावा, टॉयलेट असले तर लावा. रस्त्यानं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत जेवढे शेकडो गाव आहेत तेवढ्यांनी रस्त्यावरती सगळ्यांची जेवणाची व्यवस्था करा. मराठा समाजाला आव्हान आहे, आता घरी नका थांबू.
नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी.